शिक्षणात अव्वल असणारे बहुरूपी म्हणून नाट्यक्षेत्रात आले आणि चाहत्यांचे आवडते कलाकार झाले. आज आपण अशाच एका अभिनेत्याचा प्रवास जाणून घेणार आहोत आजच्या आपल्या प्रवास कलाकारांचा या भागात. अलबत्त्या गलबत्त्या या नाटकातील चेटकीण, तात्या विंचू, महात्मा गांधीजी अशा बऱ्याच भूमिका साकारत अभिनेते dilip prabhavalkar यांनी प्रेक्षकांच्या मनात कायमचं स्थान निर्माण केलं. पण dilip prabhavalkar यांचं बालपण कसं गेलं याबद्दल आपण जाणून घेऊयात. दिलीप यांचा जन्म मुंबईत झाला. त्यांना शिक्षणाची प्रचंड आवड होती. शाळेत शिक्षण घेत असतानाच ते अन्य कार्यक्रमांमध्ये सहभागी व्हायचे. एकंदरीतच त्यांना गाणं, लेखन, चित्रकला, अभिनय या सगळ्याचीच आवड होती. शिक्षणात हुशार असल्यामुळे विज्ञान या विषयात त्यांनी मास्टरपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. खरं तर त्यांना संशोधक व्हायचं होतं. यासाठी त्यांनी बरेच प्रयत्नही केले. त्यांनी या क्षेत्रात नोकरीही केली होती. पण आयुष्यात अनेक वळणं येतात हेच खरं. आणि अचानकपणे त्यांच्याही आयुष्यात एक वेगळं वळण आलं. शिक्षणात अग्रेसर असणारे दिलीप यांनी त्यांचा अभिनयाचा छंद जोपासण्याचं ठरवलं. त्यांचं पहिलं काम म्हणजे दूरदर्शनवरील चिमणराव गुंडाभाऊ या मालिकेत त्यांनी चिमणरावची भूमिका साकारली होती आणि इथून त्यांना विनोदी कलाकार म्हणून ओळख मिळाली. यानंतर त्यांनी वासूची सासू, नाती गोती, अलबत्त्या गलबत्त्या या नाटकातून त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला. अभिनेते म्हणून नेहमीच ते वेगवेगळ्या शैलीतील भूमिका साकारायचे. अभिनयासोबतच त्यांनी लेखनाची सुरुवात केली. लेखनाची सुरुवात त्यांनी स्तंभलेखापासून केली होती. तेव्हा त्यांच्या सहकाऱ्यांनी तू उत्तम लिहू शकतोस असा आत्मविश्वास दिला. पुढे जाऊन त्यांनी छोट्या छोट्या नाटिकांचं लेखन मनापासून केलं. हसवा फसवी हे पहिलं नाटक त्यांनी लिहिलं. त्यात वेगवेगळी रूपं दाखवण्यात देखील आली. हसवा फसवी या नाटकात त्यांनी स्वतः काम करत बहुरूपी भूमिका साकारल्या आहेत. त्याचबरोबर बोक्या सातबंडे, चुकभूल द्यावी घ्यावी यांसारखी नाटकं त्यांनी लिहिली आहेत. dilip prabhavalkar यांनी स्त्रीची भूमिकाही साकारली आहे. पुढे जाऊन त्यांचा अभिनयाचा हा प्रवास सुरू झाला आणि वेगवेगळ्या भूमिका साकारत ते आजही प्रेक्षकांच्या मनात घर करून आहेत. मराठी मालिका, चित्रपट, नाटक या तिन्ही माध्यमातून ते प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहेत. तर दिलीप प्रभावळकरांचे आत्तापर्यंतचे काही गाजलेले चित्रपट कोणते आहेत ते जाणून घेऊयात. दिलीप प्रभावळकरांची अनेक पात्र आजही लोकप्रिय आहेत. मग त्यातील प्रेमळ टिपरे आजोबा, झपाटलेल्या चित्रपटातील तात्या विंचू, लगे रहो मुन्नाभाई चित्रपटात महात्मा गांधी या भूमिकेसाठी त्यांना नॅशनल अवॉर्ड मिळाला आहे. त्यांनी बऱ्याच चित्रपटात काम केलं असलं तरीही त्यांची प्रत्येक भूमिका लक्षवेधी ठरली. एक डाव भूताचा, चौकट राजा, सरकारनाम, एक होता विदूषक, झपाटलेला, रात्र आरंभ, निशाणी डावा अंगठा, अगबाई अरेच्चा, आपली माणसं, जय जयकार, नारबाची वाडी, मोरया, पिंपळ, झाला बोभाटा, देऊळ, पछाडलेला, बकेट लिस्ट यांसारखे बरेच चित्रपट गाजले आहेत.
तर नुकताच प्रदर्शित झालेल्या पंचक या चित्रपटात त्यांनी महत्त्वाची भूमिका साकारली आहे. त्यांच्या अभिनयासाठी त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे. तर त्यांच्या लेखनासाठी बोक्या सातबंडे या त्यांच्या नाटकाला साहित्यकर्मी हा पुरस्कार मिळाला आहे. तुम्हाला अभिनेते दिलीप प्रभावळकर यांचा हा प्रवास कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.